चूल घेते पेटवून. तर चूल पेटवून घेतलेली आहे. तर कढई ठेवून घेते चुलीवर. तर आज उसळ मटकी बनवणार आहे मी. आता काय काय टाकून करणार आहे ते बघा. एकदम मस्त गावरान पद्धतीने उसळ मटकी शेतात बनवणार आहे चुलीवरची. आता मी तेल ओतून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये कांदा टाकून घेणार आहे. तर आपला कांदा लाल झालेला आहे आता. तर ह्याच्यामध्ये टाकणार आहे हळद, लाल तिखट, हे मसाला, मीठ. एकदम गावरान पद्धतीने मी शेतातली उसळ मटकी बनवते. तर एकदम मस्त शेतातली गावरान पद्धतीने आपलं, तुम्ही पण एकदा नक्की करून बघा अशा पद्धतीने, किती मस्त लागते. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून देते. तर आता मी उसळ मटकी घेणार आहे खायला प्लेटमध्ये. बघूया आपण कशी लागते आता.
छान झाले, एकदम मस्त झाले गावरान पद्धतीने. चुलीवरचं मस्त लागतं.